स्वागत आहे तुम तुमचं Amhi_Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आता सकाळ सकाळ गाया पिळून झालेल्या आहेत. शेतकरी जीवन म्हटलं की सकाळपासून कामांना सुरुवात होते. तर बघा, गाया पिळून झालेल्या आहेत आणि आता दूध घालायला पण जायचं आहे, कारण कॅन आहे ना गाडीला अटकून ठेवलेले आहेत. आता बाली जाणार आहे दूध घालण्यासाठी. आता इथं आम्ही कालवलेली आहे मेळण. तर हे आपले जनावरांचे जो खाद्य असतं ना, वालीस आणि भुसा, पेंड आणि भुसा, तर इकडं काही ठिकाणी त्याला वालीस पण म्हणतात, काही ठिकाणी भुसा पण म्हणतात. आमच्या तिकडे त्याला वालीस आणि ही पेंड. तर आता तुम्ही बघू शकता, आम्ही आता मेळण टाकणार आहोत. आणि आता आपल्या गाया सुद्धा मेळण खाण्यासाठी उभ्याच आहेत, त्या वाट बघू राहिल्यात. आता एवढी मेळण टाकली म्हणजे पुढच्या कामांची सुरुवात होते. आणि आपलं गिन्नी गवत पण आणलेलं आहे इथं इथं आणि तिकडे गिन्नी गवत आणलेलं आहे. आणि आता आपण करणार आहोत कुट्टी. तुम्ही बघू शकता आता दादाची ट्रॅक्टर जोडून घ्यायचं आहे. दादू चल, आता आम्ही जोडणार आहोत या ट्रॅक्टरला. आता इथं आहे ना लाईट गेलेली आहे आमच्याकडे, पण हे मशीन आहे का आता मोठं ट्रॅक्टर इथं जोडायचं आहे आता. आणि नंतर आपण करणार आहोत कुट्टी. मोबाईल घेऊन जा थोडं. ते काढलं ते.
इकडं लाव, इकडं.
खाली कर थोडी.
टायर लोट पुढं.
इथं कर ना. हं, खाली कर ना. हो तिकडे तू.
आमच्या तिकडील वातावरण. रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मुरुमसुद्धा टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि आता इथं आपलं चाललेलं आहे हे गिन्नी गवत लावण्याचं काम. तर आम्ही सकाळी सकाळी आज ना गिन्नी गवत तोडलं पण लावलं पण. हे बघा, परत त्याला झाकून टाकलं आणि मागून त्याला सोडलेलं आहे आपण पाणी. तर आता आभाळ पण खूप भरून आलेलं आहे. आणि इकडे हे बघू शकता तुम्ही, ही बाजरी, ही आहे बाजरी. हे बघा, याला म्हणतात उन्हाळी बाजरी. तर ती बाजरी आता मी त्याच्या जवळ नाही गेलेले त्या बाजरीच्या, ते लांबूनच हे केलेलं आहे. पण बाजरी एवढी छान आहे ही, खायला पण खूप छान लागते. तर ही बाजरीचे कणसंसुद्धा एकदम छान आहेत आणि बाजरीसुद्धा दिसायला एकदम मस्त आहे. हे बघा.